नमस्कार. खूप प्रयत्न करूनही लग्न जमत नसेल तर त्यावर काय प्रभावी उपाय करायचे याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. नोकरी, घर आणि आर्थिक स्थिती चांगली असूनही काही अनेकांचे लग्न जमत नाही. कधी कधी चांगला जोडीदार मिळत नाही. तसेच वय उलटून जात असल्याने अस्वस्थता येते. कधी कधी ठरलेलं लग्न मोडतं. कुंडलीत गुरुची स्थिती कमकुवत असेल तेव्हा लग्न जमण्यास अडचणी येतात. आपल्या मुलाचे, मुलीचे लवकरात लवकर लग्न व्हावे हे प्रत्येक आईवडिलाचे स्वप्न असते आणि जर वेळेत लग्न झाले नाही तर सगळ्यात जास्त काळजी लागून राहते. कधी कधी साखरपुडा होऊन मग लग्न मोडते, तर कधी खूप प्रयत्न करूनही हवं तसं स्थळ मिळत नाही. प्रत्येकाला वाटत असते की आपलंही लग्न व्हावे, पण नेहमी असं होतं की जेव्हा किंवा ज्यांना लग्न करायचं नसतं त्यांना ढीगभर लग्नासाठी स्थळे येतात आणि जे लग्नासाठी तयार बसलेले असतात त्यांना वाट पाहावी लागते. तर अशाच सगळ्यांसाठी मी काही उपाय या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ते नक्की करून बघा, जेणेकरून लवकरात लवकर लग्न होईल. म्हणूनच हा एक छोटासा प्रयत्न यात दिलेल्या वेगवेगळ्या उपायातून लवकर लग्न होऊ शकते. विवाह होण्याचे योग निर्माण होतात. विवाह मार्गातील अडथळा दूर होईल. जेव्हा सप्तम भावाचा स्वामी अशुभ ग्रहांच्या सोबतीत, अशुभ नक्षत्रात, अशुभ स्थानी पडतो, त्याचवेळी वधूवरांच्या पत्रिकेत विवाह सौख्याचा कारक शुक्र बलवान नसेल तर रुक्मिणी स्वयंवरासारखा उत्तम पर्याय नाही. हा उपाय 6 महिने कालावधीने पूर्ण होतो. ही मानसिकता अनेक उपाय करून थकलेल्या उपवर मुलांच्यात राहत नाही. यामुळे हा उपाय करायला उपवर मुले पुढे येत नाही. रुक्मिणी स्वयंवराची 18 पारायणे पूर्ण करावी, त्यामुळे विवाह योग नक्कीच जुळून येतो. कुंडलीत गुरुची स्थिती जर कमकुवत असेल तेव्हा लग्न जमण्यास अडचणी येतात. अशा ज्योतिषशास्त्रात काही उपाय देण्यात आले आहेत. लग्न जमण्यास अडचण येत असेल तर गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करावं, त्यानंतर गुरुवारचा उपवास करावा. तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या एकत्र असलेल्या फोटोचं पूजन करावं. सलग 9 ते 11 गुरुवार हे व्रत करावं. यामुळे विवाहात येणाऱ्या अडचणी दूर होतात. गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकावी, त्यानंतर त्या पाण्यानं आंघोळ करावी. यामुळे कुंडलीतील कमकुवत गुरुला बळ मिळतं. शिवाची उपासना केल्याने देखील लग्नातील अडसर लगेच दूर होतो अशी मान्यता आहे. सोमवारचं व्रत करावं, शंकराची उपासना करावी. 5 नारळ शंकराच्या पिंडीसमोर ठेवावेत व ओम श्री वरप्रदाय श्री नमः 108 वेळा म्हणजे एक माळ हा जप करावा आणि ते 5 नारळ पिंडीवर अर्पण करावेत.
प्रत्येक शनिवारी शंकराच्या पिंडीवर काळे तीळ घालावे, ज्याने शनीची बाधा कमी होते आणि लवकरात लवकर लग्न होण्याचे मार्ग मोकळे होतात. तांब्याचा एक चौकोनी तुकडा जमिनीत गाडावा, ज्याने सूर्याची बाधा संपते आणि विवाह लवकर होतो. गुरुवारी आणि पौर्णिमेला वडाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घालाव्यात. शक्य असल्यास रोज गाईला गूळ आणि चण्याची डाळ खायला द्यावी. शनिवारी वाहत्या पाण्यामध्ये नारळ सोडावा, जेणेकरून राहूची बाधा दूर होईल. जेवणात केशराचा वापर करावा. नुकतंच लग्न झालेल्या वधूवर यांचे उपवर मुलामुलींनी डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद द्यावा, म्हणजे त्यांचे लवकर लग्न जमते. पिवळे वस्त्र धारण करावे. पिवळे फूल, चण्याची डाळ आणि चंदन यांनी विष्णूची पूजा करावी. आपल्या घरच्या कुलदेवतेला नारळ ठेवून त्यांचे स्मरण करून मागणे मागावे की घरात मंगल कार्य लवकरात लवकर पार पडू दे आणि लग्न झाल्यानंतर वधूवरांना घेऊन आम्ही पुन्हा एकदा कुलदेवतेच्या दर्शनाला येऊ, असे देखील सांगावे. मुलगा किंवा मुलगी यांच्या मातापित्यांनी हा विधी करावा. केळीच्या झाडाला पाणी घालावे. पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे. दर बुधवारी श्रीकृष्णाला मुलामुलींनी हळद, कुंकू, तुळस वाहून लवकर लग्न होण्याची व मनासारखा जोडीदार मिळण्याची इच्छा धरून पूजा करावी. मुलगा किंवा मुलगी जिथे झोपतात त्या पलंगाखाली लोखंडी सामान किंवा अडगळीच्या वस्तू नसाव्यात. ओपेल रत्न धारण करावे, याने शुक्र मजबूत होतो आणि विवाहयोग लवकर येतो. दक्षिण दिशेला डोके करून झोपू नये. काळ्या रंगाच्या वस्तू किंवा काळे कपडे वापरू नयेत. जास्तीत जास्त पिवळे कपडे वापरावे. मुलगा किंवा मुलगी यांना मंगळ असेल तर हनुमानाची पूजा करावी. त्यासाठी मंगळवारी गूळ आणि पिठाचे लाडू हनुमानाला नैवेद्य म्हणून अर्पण करावे. शेंदूर वाहावा आणि बालकांडाचे वाचन करावे. लग्न होऊ इच्छिणाऱ्यांनी त्यांच्या बेडरूममधील उत्तर दिशेला क्रिस्टल बॉल काचेच्या ताटामध्ये ठेवावा. हल्ली बऱ्याच कारणांमुळे विवाह उशिरा होत आहेत. शिक्षण, नोकरी, पत्रिकेतील दोष आणि अवास्तव अपेक्षा. त्यामुळे योग्य त्या वयात लग्न होणे फार कठीण होत चालले आहे. कितीही उशीर झाला तरी खचू नये. आपलेही लग्न होईल ही सकारात्मकता नक्की ठेवावी आणि मी सांगितल्याप्रमाणे त्यातील एखादा तरी उपाय नियमित करावा. तर मंडळी, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.